गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आजची लॉगची सुरुवात झाली आहे आपल्या एअरपोर्टवरून. जसे तुम्ही लास्टच्या लॉगमध्ये बघितलं की आम्ही प्लॅनिंग करत होतो नेक्स्ट ट्रिप कुठे करायची, तर तो दिवस आज आलेला आहे आणि आम्ही आज निघालेलो आहोत कुठेतरी. तर कुठे चाललो ते तुम्हाला थोड्या वेळात कळत, मी आता सांगणार नाहीये. आणि कोण कोण आहे, कोण न्यू मेंबर आमच्या फॅमिली मेंबरमध्ये ॲड झाले जे फॅमिली ट्रिपसाठी आहेत सोबत आमच्या. काव्या दाखव तू कशी दिसते. ही आहे काव्या. काव्या कशी दिसते? काव्याची न्यू बॅग कोणी दिली? पार्थदादाने. तर पुढच्या गोष्टींसाठी स्टे ट्यून. बघूया आता कोण कोण येतं. आम्ही तर पोहोचलो, बाकीचे मेंबर येत आहेत. चला तर स्टे ट्यून. रेडी गो. ये भागो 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 भागो. लावण्या दिदी आली. हे बघ आमचा जामसूट, जामसूट आले, मेंबर आले. या या या, welcome to airport. आता वाजले 7:45 आणि आमची आहे 8:30 वाजता जयपूरची फ्लाईट. तर आम्ही चाललो आहोत जयपूर, राजस्थान. बिस्किट खाल्लं. राजस्थान आणि जयपूर. हाय, चल. Sponsor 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 coffee sponsor करताय ना कॉफी आम्हाला?
Regularity, regularity, no regularity, regularity, regularity.
ए बघू ना कितीला आहे, कितीला आहे. अरे फक्त 100 रुपीज, फक्त 100, फक्त 100 रुपीज.
अरे एक तरी दे, अरे एक तरी घेऊन दे, स्नॅप काढायचा आहे.
बिचारा. आमचा राजस्थानचा प्लॅन झालाय सक्सेसफुल. आम्ही निघालेलो आहोत राजस्थान ट्रिपसाठी. खूप जास्त एक्सायटेड आहोत. हे आमची इकडे चालू फोटोशूट. ॲज ऑलवेज मला काढायलाच भेटत नाहीये. काय एक्सायटेड?
आलो प्लेन मध्ये आलो.
काय झालं, काय असते? एक्सायटेड? हा मोठ्याने बोल. काय एक्सायटेड, एक्सायटेड, एक्सायटेड. काय करते काव्या? लगेच एवढ्या लवकर लगेच? बाप रे, काव्याने सगळं आणलंय.
स्केच पण इकडे ठेव.
नको नको नको, राहू दे, तिला जे हवंय ते घेऊ दे. बघू दे कशी ड्रॉइंग बुक तुझी.
कोणता करणार आहे तू ड्रॉइंग? कलर आहे का कलरिंग?
हा कलरिंग से, हे कलरिंग से.
ओ ये वाव.
ABCD
हा परत हे कर.
C B.
आपले ट्रॅव्हल बस नाही ना? एक्साइटेड. दोघं कुठे गेले लव बर्ड्स? हे बघ, हे हे नाही, ते दुसरे लव बर्ड्स.
येणार ते इथेच बसणार आहे.
पण ते कुठे आहेत?
येत आहेत, फोटोशूट झालं नाही.
अरे आम्ही पण काहीतरी आहेच माहितीये का?
अरे घेतलं, तुम्ही गप्पा मारत लवकर.
घेतलं नाही तुम्ही, गप्पा मारत होते. तुम्ही काय बाबा एअरप्लेन मध्ये बसतात, येतात जातात, येतात जातात.
तुमची ट्रेन आहे ही.
हाय पार्थ, कसं वाटतंय तुला?
नाही असं
कृष्णाला बोला की मी मला
आणलीस तू? तो पण तेच बघतोय. आदू आदू कुठे बसलाय?
आम्ही सेकंड टाइम बसलाय प्लेन मध्ये.
मज्जा आहे, मज्जा आहे ना, मज्जा आहे ना? हाय कर, hi, say hi, hi,
हे दिसते मला पप्पा एरोप्लेनचा
bye bye. हा काय झालं?
आमचा फोटो आले ना.
फोटो नाहीये, लॉग आहे.
ते लॉक मध्ये
तुम्ही आहेत म्हणून तर आली नाही. तुम्ही सगळे शेवटी बसले, आता मी काय करू? तुमचे दोघं पोरं फोटोशूट चालू आहे त्यांचा अजून. ऍज ऑलवेज महेंद्र पाटील.
चप्पल काढू, चप्पल काढू, काढली आम्ही.
काढ ना. हे जे बघितलं ना तुम्ही जस्ट मॅरिड, आता तुम्हाला 10 वर्षानंतर दाखवते. हे बघा, हे लग्नाच्या 10 वर्षानंतर.
जावा ना पाठी.
रितेश दादा, अगं झोपायचंय त्यांना.
सगळे माणसं त्याला झोपायचंय.
रितेश दादा, काय होतंय तुम्हाला?
मला जागा नाही होते पाठीमागे जरा.
आडवा आडवं झोपतं का?
वैष्णवीला बसू दे, वैष्णवी.
आडवं पाठीमागे
तीन सीट.
आलं त्यांच्या. आता वाजलेले आहेत 10, म्हणजे 10ला म्हणजे 10 5 मिनिट बाकी आहेत. आमच्या डेस्टिनेशनला आम्ही पोहोचतोय थोड्याच वेळात आता. उफ, फायनली पोहोचलो आम्ही.
तर आमची बस आलेली आहे, तुम्ही बघू शकता, travel bus by Sushant, plan by Sushant. तर आम्ही आता 4-5 दिवस जे राजस्थानमध्ये आहोत त्यासाठी आम्हाला ही बस सगळ्या ठिकाणी नेणार आहे. तर चला. बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की जय.
तुम्ही कहो.
चिटिंग करताय तू, किती लाज वाटते. काय पुढे YZ नंतर काय घालवले यार. A B C D E F G H I N O P Q R S T U V W X Y Z. तुमने कहा.
अरे आता पडलं आणि वरतून ते पडलं पण
परत रेनोव्हेशन मध्ये गेलं.
अबे ही दिवार आहे का?
हा, ही वॉल आहे फक्त.
नाच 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 इकडे इथे नाच ना. नाचा. काय काय झालं?
उभा घे, उभा. नाईस. वो है क्या हवा महल? ओके, हे आहे हवा महल जयपूर. हे बघा, आता बघा, साईडला बघा, आलंय आलंय हवा महल. इकडे इकडे, हे बघा समोर. हा बघ, हा बघ. तर तुम्ही बघितलंच, आम्ही एअरपोर्टला 10:15 10:30पर्यंत पोहोचलो होतो. आता वाजलेत 11:30. हॉटेलला चेक इन आमचं सकाळीच होतं, म्हणजे 1 वाजेपर्यंत चेक इन आहे. तर मग विचार केला, आमचं रात्रीचं डिनर हॉटेलमध्ये आहे, तर मग आम्ही लंच बाहेरच करतोय. त्यासाठी आम्ही ऑन the way आपला हवा महल, हवा महलच्या पुढे आल्यानंतर एक हॉटेल आहे श्रीराम हॉटेल, तिथे आम्ही आता हॉल्ट घेतलाय. मस्त लंच करतो, पोटभर जेवतो, कारण सकाळी आमचा काहीच नाश्ता वगैरे झालेला नाहीये. डायरेक्ट आम्ही सकाळी 5 वाजता निघालो, 5 वाजता निघालो आणि 8 आमची फ्लाईट होती. तर आता आम्ही लंच करतो आणि मग परत तुम्हाला एकदा भेटते.
112 तुम्ही लक्षात ठेवा. आपापले
<laughs> मला द्या थोडं. मस्त फ्रेश झालोय आता मी आणि रेडी होऊन खाली आलोय. पण बापरे, आमची फोटोग्राफी काही संपतच नाहीये. हे बघा, चला चला चला. तर आता मी नेक्स्ट पॉईंटला जातोय आणि आमच्याबरोबर जे दादा आहेत, गाईड करणार आहेत आम्हाला ते दादा, तर ते आम्हाला पुढच्या स्पॉटला कुठे जायचे ते सांगणार आणि त्याप्रमाणे आम्ही नेक्स्ट ट्रिप करतोय. चला तर मग आता ते आपल्याला कुठे घेऊन जातात बघूयात.
ए फील घ्या, फील घ्या, जलमहल आला, फील घ्या. कसा आहे, कसा आहे, कसा आहे? हा आहे जलमहल, पण आम्हाला आता टाइम होईल पुढच्या स्पॉटसाठी, म्हणून आम्ही आता इथं गाडी नाही थांबवत आहे. हा असंच वाटतंय ना, जंगल सफारीला चाललोय. हे आमचे गाईड आहेत. आपण जंगल सफारी सारखं जातोय का हो दादा? दादा आता आपला पॉइंट कोणता आहे?
आमेर फोर्ट.
आमेर फोर्टला आहे. ओके, कुठे आहे? इकडे. ओके, चलो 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 चलो, जा काव्या बस.
बढ़िया. चलो दीदी, दीदी इसमें आओ, इसमें.
चलो रानू तू पुढे.
गाइड आपके लिए
चलो काव्या, चल कॅब जा.
सर ऊपर देखने के लिए 42 पॉइंट है, दीवाने आम, दीवाने खास, शीश महल, भूलभुलैया, summer palace, winter palace, Sheesh Mahal में दिल में ताली.
चलो. आहे एंट्रन्स अमर फोर्टची आणि हा पूर्ण प्लेस एवढा मोठा आहे, बापरे खूप मोठा आहे अमर फोर्ट. इथे बऱ्याच मूवीची शूटिंग झाली आहे, जसं जोधा अकबर, शुद्ध देसी रोमांस, त्यानंतर भुलभुलैया, या सगळ्या मूवींची शूटिंग इथेच झाली होती. तसं टेम्परेचर आज जास्त आहे तरी पण गर्दी आहे, भरपूर आहे गर्दी. इकडे आमची ही टीम. इथून आम्ही एंट्री केली, आपला अमर फोर्टच आहे. अमर फोर्टमध्ये एंट्री केल्यानंतर इकडे आहे शीश महल. आता आपण शीश महल बघणार आहोत. तर बघू शकतात इतकं कोरीव काम आहे मस्त, त्यामध्ये हे काचेचे तुकडे जे लावलेले आहेत तर एक नंबर आहे, एक नंबर लुक आहे बघा. काम एकदम मस्त आहे. पूर्ण महल हा काचेवर बनला. आपल्याला आतमध्ये एंट्री नाहीये इथे, म्हणून आपण बाहेरूनच बघतोय.
या प्लेसचं नाव आहे अमेर फोर्ट. ठीक आहे. अमेर फोर्ट हा बिल्टअप केला होता 15 to 16 सेंचुरीच्या मध्ये. आता बिल्टअप केला होता, त्यांचं नाव होतं सवाई मानसिंग. सवाई जय म्हणजे राजा होते ते. तर त्यांनी हा फोर्ट बिल्टअप केला होता. ओके, तर आता ह्याचे 6 पार्ट्स आहेत. खाली एक तुम्ही येताना मंदिर बघितलं असेल मध्ये स्टेप्स वगैरे, ते शीतला देवीचं मंदिर आहे. ठीक आहे, तो फर्स्ट पार्ट झाला. सेकंड पार्ट हा गणेश चौक, गणेश गेट. ठीक आहे. थर्ड पार्ट इथे शीश महल आहे. मी आता प्रत्येक, कारण की सगळे वेगवेगळे डिवाइड होणार, फोटोज काढणार, हे करणार, इथूनच तुम्हाला सगळं एक्सप्लेन करतो. तिकडे शीश महल आहे, शीश आर्किटेक्चर टाईप आहे. तर तुम्हाला जे डिझाईन्स दिसत आहेत हे डिझाईन मुघल आर्किटेक्चर प्रमाणे आहेत. दिसले ते सगळं डोम वगैरे जे आहे ना, ते मुघल आर्किटेक्ट प्रमाणे. परत हा गणेश गेट जो दिसतोय वरती, गणेश डिझाईन दिसतोय मध्ये बघा, दिसलं, ते त्याला गणेश गेट बोलतात. ठीक आहे. त्याच्या पुढे गेलात की तुम्हाला दिवाने खास, दिवाने आम, जिथे प्रायव्हेट मिटिंग व्हायचे किंवा डान्स व्हायचे ते. त्याच्या पुढे गेलात तर असे 6 पार्ट्स मध्ये डिवाइड केले. तर त्याच्या पुढे गेला राणींचे 12 महल आहेत, कारण की राजाला 12 वाईफ्स होते. तर वाईफ 12 होते, तर प्रत्येक शिड्या जे एंट्रन्स होतं ना ते एका ठिकाणी, तिकडे आतमध्ये जायचं आहे. बाकी
एक्झिट आहे, एक्झिट. बापरे, कसं भुलभुल्यासारखं आहे हे. वर नाही, आता आपण बाहेर चाललोय. एक्झिट आहे. अजूनही हा मोठा आहे फोर्ट म्हणजे. काव्या बघितला का कसा आहे फोर्ट? है ना, छान आहे.
अगर मिल जाए आप लोगों की महफिल, क्या बात है, अगर मिल जाए आप लोगों की महफिल तो खुदा की कसम हम किसी से कम नहीं। कसलं भारी आहे.
आम्हाला योगामध्ये असंच वाजवतात.
शाळा सुटली.
ए शाळा सुटली तर थोडी सुंदर आहे कलेक्शन. मला रिक्षा पण आवडली, ती तिकडची रिक्षा अलाउड नाहीये.
व्हिडिओ अलाउ नहीं है. चलो ये
तेरी मेरी हा इकडून एक्झिट आहे, इकडून जायचंय आपल्याला. होत आता इथे हवा महल इथे. आता याचा व्ह्यू आपल्याला या कॅफेमधून बघायचा आहे, म्हणून मी त्या कॅफेमध्ये एंट्री करते आणि तुम्हाला फुल व्ह्यू दाखवते.
तो बोलला हे वेगळं आहे ते वेगळं.
व्ह्यू मस्त आहे पण कॅफेचा. हे आहे वरती कॅफे टॉपला. काय नाव आहे रे कॅफेचं? The tattoo cafe.
तू चप्पल कुठे तुझी?
वाव, एक नंबर व्ह्यू आहे.
तो बोलला हे वेगळा आहे, ते वेगळं.
व्ह्यू मस्त आहे पण कॅफेचा. हे आहे वरती कॅफे टॉपला. काय नाव आहे रे कॅफेचं? The tattoo cafe.
तू चप्पल कुठे तुझी?
वाव, एक नंबर व्ह्यू आहे. हे पार्सल केलाय पिझ्झा. राधे राधे राधे. ए तू बघ हे काय केलंय, हे काय केलंय, अरे इथं काय केलंय? मस्त मस्त. आता राधे राधे करायचं. राधे राधे. यांनी घेतली, मला करा ना.
दादा
इथं नको लावू दादा, आता हा रेड फक्त इथं लाव.
लाव पण ते इथे नको लावू. हा, फक्त वरद राधे लाव.
तर आम्ही मंदिरात पोहोचतोय. इथून एंट्री आहे मंदिराची. ही खाली पाणी, हे आहे श्याम कुंड. तर इथं पाणी घेऊन जातात लोक आणि याच्यात आंघोळी सुद्धा करतात.
बस पार्किंग वगैरे
भाई इसमें लकड़े का है, लकड़े का कैसा है ये?
अरे लकड़ी को मांग रहे हो, मेटल ना मांग रहे, ये लकड़ी में
नहीं ये कैसा है?
480 रुपये.
480.
वो भाई साहब.
वाव, किती सुंदर आहे ना हे, खूप सुंदर आहे. हे पण छान आहे. हे बासरी.
तर वैकी असं दर्शन झालंय देवाचं, बघितलं तुम्ही. खाटू श्याम मंदिरात आम्ही गेलो होतो, तिथे मस्त दर्शन झालं. कुंड्यामध्ये गेलो, तिथे पाय वगैरे धुतले. आता वाजलेत 11, रात्रीचे 11 वाजून गेलेत. तर आता आम्ही जेवणासाठी थोडंसं पुढे येऊन हॉल्ट घेतलाय. ॲक्च्युली ते ढाबे आहेत रस्त्यावर, जयपूर जायच्या रस्त्यावर. तर आम्ही इथे हॉल्ट घेतलाय, तिथे जेवतो आणि मग हॉटेलला जाणार आहोत. आणि उद्या आम्ही निघणार आहोत जोधपूर जाण्यासाठी. तर उद्या मी तुम्हाला जोधपूरच्या काही क्लिप्स आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. से बाय. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय. हाय नवीन मेंबर, म्हणजे आमचा फॅमिली मेंबर आहे, नाशिकहून आले ते. हे म्हणजे महेंद्र पाटील यांच्या आत्यांचा मुलगा आहे, त्यांचा मुलगा, आत्यांच्या मुलाचा मुलगा. बाय कर, बाय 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 बाय.